मी गाडीवर ड्रायव्हिंग करतो.
अच्छा.
तर ते पैसे देत नाही राव. ते मला 15,000 पगार म्हणलं ना, नंतर 12,000 हिसाब पाहिलं.
हा हा.
माझे 40 दिवस भरेल ते ना, 40 दिवसाची पगार किती होता बघा ना, 15,000.
पहिल्या दिवशी तुम्ही कामाला जाताना पगार किती ठरवला होता?
15,000 पगार ठरवतो साहेब.
हा, मग तो आता 12 कसं काय म्हणतो मग समोरचा व्यक्ती?
आणि नंतर 12,000 काला ते काला पण महिन्याची टाकला, 10 दिवसाची वरली बी टाकायचे पैसे.
हा हा.
हा.
अच्छा.
कसं करावं?
तुम्ही त्यांना बोलायचं ना मग की तुम्ही कामावर.
ते गावाकडं म्हणजे माझं गाव कसं उमरगा तालुका आहे.
अच्छा.
आणि त्यांचा औसा तालुका आहे इथं.
हा.
ते आमचं म्हणजे जरा सारखं बसणं उठणं होतं, पण ते माणूस आता नंतर पशु असं मला माहितच नाही काय होतो.
हम्म,
बरं, 15,000 12,000 जरी मला तर त्या दिवसाची किती पगार होते सांगा तुम्ही. बरं, 15,000 पगार बोलून गेलो तुम्ही गाडीवर कलकत्ताला येईल, कलकत्ता ते पुणे.
हम्म, हम्म.
आणि तो नंतर लास्टला असं गोष्टी केला बा ते माणसानं.
अच्छा. मग काय बोलतोय पेमेंट द्यायला?
पेमेंट तुम्हाला 12,000 बोलतो म्हणते मला. बरं, 12,000 जरी म्हणलं तर मी 4 दिवसात किती पगार झाले ह्यांना फक्त 12,000 टाकला मला अकाउंटला.
फक्त एका महिन्याचाच टाकलाय.
हा, आणि वर 10 दिवसाचे
वर 10 दिवसाचे काय म्हणले, टाकतो म्हणले का नाही म्हणले?
काय काय नाही. आता माझी गाडी मी ऐकला फायनान्स माझी गाडी ओढून घेऊन गेला, आता मी का करू, राहू द्या. आता मी आता एवढे 10 दिवस पगार, बरं 12 तर 12, पण 10 दिवसाचे का पगार द्यावा की नाही सांगा बरं.
हा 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 हा.
असं आहे.
अच्छा.
कलकत्ता पुणे लाईनला गेला, दिपाळीमध्ये ऐन दिपाळीमध्ये त्या रायपूरला होतो. 4 दिवस उपाशी, पैसे टायमावर टाकलं नाही, कुठलं काहीच नाही, पैसे नवरी बेकार झाली माझी.
हम्म, हम्म.
तो गावाला हा शेतकरी समाजा म्हणून हा विचार करून विचारलं, पण ते मला असं बोललं का करावं.
अच्छा. कधी 12,000 रुपये टाकलेत त्यांनी तुम्हाला?
12,000 का?
हा.
एक मिनिट. दीपावलीच्या पिरियडमध्ये बघा, गळ्याचं पाणी होतं त्या मला.
अच्छा, तेव्हा टाकलेत.
हा, तवा म्हणजे थोडं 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 करून असं 3,000 टाक, 2,000 टाक असं करून नील करून बराबर ते गळ्याच्या पाण्या दिवशी नील केले पूर्ण.
अच्छा, म्हणजे 2 3 2 3 करून 12,000.
हा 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 हा.
अच्छा, मग आता त्यांच्याकडे किती राहिले?
मग आता मार्केटमध्ये पगार चालू आहे 15,000 पगार चालू आहे महिन्याला.
हा हा.
आता ठीक आहे, चालते, काय हरकत नाही, जावा म्हणजे यांची गाडी होती आता त्याची आपल्या जवळ मौसम हा विचार करून मी गाडी घेऊन गेलो. नंतर 40 दिवस भरले तर 12,000 पगार काढला. 12 तर 12, पण मग 4 दिवसाचे पगार होत नाही.
अच्छा.
असा विषय आहे. फक्त 12 पोचले बाबा मला आतापर्यंत, आणि फोन उचलणार काहीच नाही. ते शाळेवर काय तर ते शिपाई मधून काम करतोय.
हा हा.
असा विषय.
ठीक आहे. नाव काय त्यांचं?
त्यांचं नाव आहे बघा दिनकर भोसले.
अच्छा, कुठले आहेत ते प्रॉपर?
जिल्हा लातूर, तालुका औसा, शिवली.
अच्छा, आणि तुमचं नाव काय?
माझं दुष्यंत अशोक काटकर.
किसन?
दुष्यंत अशोक काटकर.
अच्छा, ठीक आहे. मला त्यांचा नंबर मेसेज करा, बोलतो मी त्यांना. माझी
मेसेज व्हॉट्सअप करतो तुम्हाला.
व्हॉट्सअप करा.
नाही तर डायरेक्ट देतो तो नंबर, ठीक आहे, बोला की.
हा, सांगा नंबर.
एक मिनिट.
2752.
हा.
ठीक आहे, मी त्यांना कॉल करतो, बोलतो, तुम्हाला कॉल बॅक करतो.
मग फोन चालू ठेवू का बंद करून?
नाही, मी तुम्हाला कॉल बॅक करतो ना त्यांच्या.
हो चालतं, हो सर, चालतं.
हॅलो.
हॅलो.
दिनकर भोसले बोलताय का?
हा हा.
Vishal Bhandare बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा.
आपल्याकडे कंप्लेंट आली आहे, दुष्यंत काटकर.
हा.
दुष्यंत काटकर हे गाडीवर होते ना तुमच्या?
हा, होती की.
मग ते काय त्यांना 15,000 पेमेंट देतो बोलले तुम्ही, नंतर 12,000.
नाही नाही नाही, 12,000 नाही नाही, त्यांना बोललो होतं राहताना 12,000.
अच्छा.
12,000 पेमेंट बोललो होतं ना, बघा त्यांचं काय ते.
अच्छा, मग त्यांचं एकच महिन्याचं पेमेंट दिलंय, 40 दिवसाचं पेमेंट द्यायचं तर?
अहो कुठं मी बी गाडी विकून टाकलो, मी लॉसमध्ये आलो. त्यांना सांगितलं की त्यांना फोन करून, बरं म्हणले.
हो, अहो त्याचा विषय नाही सर, त्याचा विषय नाहीये. तुम्ही चुकीचं बोलताय ना, तुम्ही लॉस मध्ये आलाय का पिकली म्हणजे.
हां हां.
अहो त्यांनी काम केलंय ना तुमच्या गाडीवरती, चुकीचं नाही.
गाडी मग दिलो पैसे त्यांना, देऊन टाकलो पैसे की.
मग तुम्ही एका महिन्याचे दिलेत, पूर्ण 40 दिवसाचे देऊन टाका ना त्यांना.
अहो महिन्याचे देऊन टाकलो मी पैसे त्यांना. हां.
आणि मग ते बाकीचे राहिलेले 10-15 दिवसाचे?
कुठलं 10 दिवस गाडी बसून होते, 8 दिवस तिथं कलकत्त्यात.
अच्छा.
हां.
ते तर बोलते 40 दिवस काम केलं गाडीवरती.
अहो केलं हो, मान्य केलंय, मी का नाही म्हणलं बा, पण ते कसं आहे त्यांना 6,000 जात येताना 6-12 हजार रुपये असे होते त्यांना.
हा, मग
हां, अराउंड.
तुम्ही त्यांना 12,000 पण कसे टाकलेत? 3,000 टाक, 2-4 दिवसांनी 2,000 टाक, असे टाकलेत तुम्ही.
हां.
मग ते त्यांच्या बाकीच्या दिवसाचं काय करता? त्यांचं लवकरच्या लवकर पेमेंट क्लिअर करा ना.
अहो मी सांगितलो ट्रान्सपोर्टवाल्या स्वतः सांगितलो, हां 12,000 पेमेंट आहे म्हणले, का असं त्या जाऊ द्या म्हणले, काय करा.
अहो 12 आहे ना, 12च द्या, ठीक आहे. पण तुम्ही जे त्यांना 28 दिवसाचं दिलंय ना, त्यांचे टोटल 40 दिवस भरताय, मग ते बाकीच्या दिवसाचं कधी देणारच म्हटलं मी.
हां हां. आता 10 दिवस बघू आता ती. हा पैसे पेमेंट आलं का आहे त्यांचं खातं पाठवतो त्यांच्या इथं, काय करा.
अच्छा, किती दिवसात करता क्लिअर?
अजून 15 दिवस लागते.
अच्छा, 15 दिवसात टोटल किती पेमेंट पाठवता त्यांना?
ते 10 दिवस काय असेल ते असेल, काय करा 12,000 प्रमाणे काय करा किती.
ठीक आहे ठीक आहे, लवकरच्या लवकर क्लिअर करा.
हा
तुमच्यापाशी का असं नाही, तुम्ही हे चुकीचं बोलताय सर की मी पण ह्याच्यामध्ये गेलो म्हणून मी पेमेंट नाही दिलं.
हां होय की.
विषय तो नाही आहे हा.
नाही, मी गाडी इकून टाकलो, ते पोराला ठुलं होतं, ते पोराला हां सांगितलं त्याला. हां काय
त्याच्यामध्ये तुमच्या ड्रायव्हरची काय चुकी? त्यांनी 40 दिवस तर काम केलं ना गाडीवरती.
नाही केलं केलं हो, मी का नाही म्हणलं केलं काम.
मग पोटासाठी त्यांनी पण पोटासाठीच केलंय ना.
होय की, बरोबर आहे की. आणि मी काय म्हणला हो.
मग कोणाचे 2 आणि 3 रुपये बुडून काय भेटणार आहे?
नाही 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 काय नाही. हां त्याचं जरी कष्ट केलं असतं तसं कसं.
ठीक आहे, 15 तारखेपर्यंत क्लिअर करता का त्यांचं?
हां 15-16 तारखेपर्यंत मी हे करतो. हां
ठीक आहे ठीक आहे, 15 तारखेपर्यंत.
त्यांना हां फोन करतो त्यांना. हो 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 चालतं.
ठीक आहे. हो.
हां.
हॅलो.
हॅलो. हां.
दिनकर भोसले सोबत बोलणं झालं माझं.
हां हां हां.
ते म्हणत होते की त्यांनी त्यांना एक महिन्याचं दिलंय म्हणले, मी लॉस मध्ये गेलोय, गाडी विकली. म्हणलं त्याचा विषय त्यांचं काय, त्यांनी त्यांचं काम केलं ना, 40 दिवसाचं त्यांना पेमेंट देऊन टाका म्हणलं.
हां हां हां.
म्हणलं तुमचं काय काय असं ना, म्हणलं त्यांनी डे नाईट काम केलंय आणि तुम्ही महिन्याचं देऊन 28 दिवसाचं पैसे देऊन तुम्ही बाकीचे पैसे बुडवता का म्हणलं.
हं, हं, हं.
नाही म्हणले, ते म्हणले की 15 तारखेपर्यंत क्लिअर करतो म्हणले.
करतो म्हणजे का 15 तारखेपर्यंत?
हा, 15 तारखेपर्यंत.
हं. आता त्यानं जेवणासाठी पैसे टाकत होतं ऐन दिपाळीमध्ये रायपूरमध्ये गाडी 8 दिवस थांबली. मी गावातून घरातून पैसे मागून तिथं जेवण करावं लागलं मला.
हा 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 हा.
आधी पोस्टिंग केलं होतं त्या माणसांना.
अच्छा, 15 तारखेपर्यंत टाकतो म्हणले.
हां हां. तुमचा नंबर पर्सनल हीच आहे का?
हा, पर्सनल नंबर हाच आहे माझा.
बरं चालतं, मी तुम्हाला करतो फोन, जर टाकला नाही तर मग तुम्हाला परत करतो फोन मी.
ओके ओके, चालते चालते.
राहायला कुठे सर तुम्ही?
हा.
गाव कोणतं तुमचा?
तर मी बीड जिल्ह्यामधून बोलतोय.
बीड का?
हा.
तुमचा नंबर सेव्ह करतो मी.
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
हो चालते सर, thank you.
हो. हा, welcome.